आता सुरुवात झालेला आहे. पण सुरुवातीला मी विद्यार्थी जीवनामध्ये माडचा जनरल सेक्रेटरी होतो. अ, त्यावेळेस अ, आमची स्ट्राईक आठ ते दहा दिवस कंटिन्यू चालू होती. त्यामध्ये पगारवाढीचा विषय होता आमचा. माड ही स्ट्राईक ही पगारवाढीसाठी करते आणि दादा हे अ, त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते. आठ दहा दिवस स्ट्राईक संपत नव्हती. अ, टोपे साहेब, दिलीप वळसे साहेब यांच्याशी आमचा तोडगा निघत नव्हता. आणि शेवटी चेंडू हा दादांकडे गेला. आठव्या दहाव्या दिवशी दादांनी आम्हाला वैयक्तिक दोन लोकांना बोलवलं आणि विषय फक्त पंधरा मिनटात संपवला आणि स्ट्राईक पंधरा मिनटात आमची संपली. बाहेर डिक्लेअर झाली, आमची स्ट्राईक संपली. तर दादासारखे लोकनेते, बहुजन नेते, सहकार नेते तयार व्हायला कमीत कमी पन्नास वर्ष तरी लागतात. असे नेते, असा नेता आता तयार नाही होणार आहे महाराष्ट्रामध्ये. अशा नेत्याला जमीनपासून तर आता जो मुन्नादादांनी सांगितला असे अनेक प्रश्न ते आम्ही जसे माहिती आम्हाला जशी माहिती मिळाली, माहिती घेत होतो आम्ही त्यावेळेस आम्ही त्यावेळेस सरांना भेटलो होतो, उद्धव साहेबांना, सुप्रियाताईंना, सरांना भेटलो होतो. पण त्यांनी हा तोडगा फक्त पंधरा मिनिटात संपवला. आणि आत्तापर्यंत ह्या पाच सहा वर्षामध्ये, आठ दहा वर्षामध्ये दादांमुळेच महाराष्ट्राचं राजकारण स्थिर राहिलेलं आहे. दादांच्या निर्णयांमुळेच, दादांच्या फ्लेक्झिबिलिटीमुळे, दादांच्या त्या वागण्यामुळे किंवा दादांच्या दूरदृष्टीमुळे. तर अशा या नेत्याला आज अंमळनेर नगरीतर्फे, अंमळनेरच्या नागरिकांतर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.